त्यानंतर अशा व्यक्तीचा आपण या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करणार आहोत की आहे जे दोन गेट टुगेदर आज आणि उद्या दोन्ही ठिकाणाची उपलब्धता करून दिले आणि पूर्ण प्रायोजक ते आहेत, ते म्हणजे श्री भूषण पद्माकर नाबर. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. ते आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत.
ओके. माझं नाव भूषण नाबर. मी शिक्षणाने BE civil आहे, पण आता आंब्याच्या व्यवसायात आहे. मला दोन मुलं, मुलगी बीटेक कॉम्प्युटर कॅपजेमिनी मध्ये रोबोटिक्स फील्डमध्ये काम करते आणि मुलगा फूड टेक्नॉलॉजीला शिकतोय. आठवणी भरपूर आहेत, त्याच्यात एक म्हणजे सर्वजण मुलांना वडिलांच्या नावाने गेल्या गेट टुगेदरच्या वेळेला, म्हणजे गेलं गेट टुगेदर म्हणजे 2007 मधलं गेट टुगेदर, उमेशला मी सहज म्हटलेलं की सगळ्यांची नावं म्हणजे तुला आठवत असती का? 2 दिवसांनी त्याचा फोन आला, सगळ्या मुलांची नावं आठवणच नाही पण बाबाशीची नावं आठवतच. त्यावेळेपासून आम्ही ऍक्च्युली सगळ्यांचा डाटा कलेक्ट करायला सुरुवात केली आणि आता 200च्या वर मुलांचा डाटा आमच्याकडे. मुलांना वडिलांच्या नावाने ओळखायचं, पण मुलींना निराळी नावं होती.
काय काय बुवा? काय होती?
काय आता काय परत कितीला बोलू ते काय वाटणार नाही. आपल्या वर्गातले मुली एवढे चांगले होते की तुम्ही काय
तुझ्या तोंडून तुका माहित
उदाहरणार्थ काय भीम, नागोबा, त्याच्यानंतर हत्ती, सगळं काय.
कोणी उभे राहा, कोण असत ती उभी राहा.
तर
काढू फायदा.
त्याशिवाय शिक्षकांना पण नावा ठेवलेली होती, ती पण आता मी सगळ्यांना सांगत नाही. जंबोला, मोक्षबंधम ही नावं होती. नावा नाही असे कोणाच नव्हते, फक्त शिपायांच्या नावा नव्हती. ते गंपा, त्याच्यानंतर रमा वगैरे, आप्पा यांच्या फक्त नावा नव्हती, बाकी सर्व टोपण नावांनीच ओळखलं जायचं. दुसरा एक विषय म्हणजे धबी. धबी ज्यांना ठाऊक नाही असं कोणच नाही, सगळ्यांनी धबी खाल्लेली. आणि त्यावेळी सगळ्यात महत्वाचं म्हणजे धबी कोणी घातली हा कळायचा नाही. मग तो काय करायचा, मग ज्यांनी कोणी माझ्या धबी घातली आणि त्याच्या याला सुरू व्हायचा.
अनेक आठवणी असत. गेल्या वेळी सुद्धा काही आठवणी सांगितले. एक आठवण आता सांगते, कारण बागायत जर बोलता बोलता माका एक प्रसंग आठवलो. आम्ही शाळेत असताना एक रुटीन होता की सुट्टीचे दिवस वगैरे असले की आम्ही लायब्ररीत जायचो, तिकडे पुस्तकं वगैरे घेतली की फिरत फिरत लाईट हाऊस पर्यंत निमुसक्यावरून जायचो आणि काही वेळा खाली उतरून रिटर्न यायचो किंवा असेच परत यायचो. तर एक दिवस मी, जयंत, Shirish आणि नितीन सावंत आम्ही चौघे जण गेलो आणि लाईट हाऊस कडून परत निमुसक्याकडे येताना हा साधारण अर्ध अंतर झालो आणि त्यानंतर आमच्या बाजून म्हणजे एक प्रकारे झाडी असा, झाडीच्या दुसऱ्या बाजून कोणतरी जात असं जाणवलं, पण काय तसं नाही. थोडं अंतर परत गेल्यानंतर सुद्धा आवाज आलो. तर नितीन म्हणालो, अरे तो कुत्रा असतो म्हणून. त्याच्यानंतर आणि थोडं पुढे गेलो आणि ती झाडी संपली आणि ह्या बाजून आम्ही पुढे आणि त्या बाजून एक बिबटो पुढे आलो. बघितल्यानंतर आम्ही चौघे जण धावत सुटलो तर डायरेक्ट पोस्टापर्यंत येऊन थांबलो. तर ही एक म्हणजे त्या आठवणींमधली एक शाळेत माझ्या मते शाळा संपलेली आणि नाही 11वी नव्हती, 11वीच्या आधी आणि 10वीच्या नंतर मधले सुटीमधले ते दिवस होते.
अरे तो बिबटो सुरंग मारी यारा.
होय का? असावे माझ्या मते 10वी. हा, ओके.
सुरंग मारी तोच बिबटो असा.
त्याच्यानंतर आणखीन एक आठवण सांगण्यासारखी म्हणजे शाळा सुटल्यावर आम्ही क्रिकेट खेळायचो तिकडे आणि त्यावेळी एकदा जयंतच्या सायकलची चावी ती स्टाफरूमच्या कुलपात घातली आणि त्या कुलूप ओपन झालं. त्यानंतर आम्ही काय करायचो की खेळून झाला की स्टाफ रूम मध्ये जायचो, सगळ्यांचे ड्रॉवर खोलायचो आणि ह्याच्या ड्रॉवर म्हणजे पुस्तकं त्याच्या ड्रॉवर, त्याच्या ड्रॉवर म्हणजे ह्याच्या बदलायचो, परत बंद करायचो आणि घरी जायचो. आणि हा प्रकार काही दिवस चाललेलो. म्हणजे पण त्यांचं सांगण्यासारखं म्हणजे स्टाफ रूम मधली एकही गोष्ट कोणी कधी बाहेर नेऊन नव्हती. आणखीनही आठवणी असत पण वेळेचं बंधन पाळतोय. धन्यवाद.
Thank you, thank you sir.